चाकणमधील तीव्र वाहतूक समस्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना व्हाव्यात या मागणीसाठी ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समिती लोकशाही मार्गाने आंदोलनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हे आंदोलन तळेगाव चौकातील पोलीस चौकी परिसरात नागरिकांच्या एकजुटीनं करण्यात आले. त्यानंतर सर्व सहभागी आंदोलक शांततेत झिगझॅग पद्धतीने रस्त्याच्या दुभाजकावर उभे राहून आणि आपल्या हक्कासाठी फलक हाती घेऊन निदर्शनाचा वापर करून आंदोलन हातात घेतलं आहे. आंदोलन पूर्णपणे शांततेत झालं असून कोणत्याही वाहनाला किंवा अँब्युलन्सला कोणताही अडथळा न येता हे आंदोलन शांततेत पार पडलंय. मुख्यमंत्री महोदय माननीय नितीन गडकरी साहेब, आपणास विनंती आहे की खरोखर या चाकण शहरातील सर्वसामान्य माणूस या वाहतूक कोंडीला पूर्णपणे वैतागलं असून या वाहतूक कोंडीच्या समस्या कायमस्वरूपी दूर करावी यासाठी आपण प्रयत्न करावेत. साहेब, तुम्ही येता, मुख्यमंत्री साहेब येतात किंवा राज्यातील कुठल्याही मंत्रिमंडळातील एखादा मंत्री येतो, येताना पूर्ण ताफा सोबत घेऊन येतो. पोलिसांना अगोदर कल्पना दिली जाते. पोलीस पूर्ण ट्रॅफिक अडवून तुमची गाडी ट्रॅफिकमधून बाजूला करून देतात. पण सर्वसामान्य नागरिकांनी काय करायचं? तीन तीन तास अडकून राहायचं का या ट्रॅफिकमध्ये? साहेब, दहा तास कंपनीत काम करून कामगार वैतागतो आणि त्या तीन तास ट्रॅफिकमध्ये तुम्हाला मत का आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकून राहण्यासाठी दिलंय का, की वाहतूक कोंडीला वैतागून कंपन्या चाकण सोडून गुजरातला जाव्या ही इच्छा तुमची आहे? आज खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे, मावळचे आमदार सुनील शेळके, आमदार माऊली आबा कटके यांनी विधानसभा आवारात सरकार जागे व्हा, चाकण रिपीट चाकणची वाहतूक कोंडी सोडवा अशा प्रकारचा पोशाख परिधान करून एक आगळे वेगळं आंदोलन हाती घेऊन सरकारचं लक्ष वेधलंय. या आंदोलनात सर्व पक्षीय कार्यकर्ते, डॉक्टर, व्यापारी, शेतकरी, कष्टकरी, नोकरदार वर्ग, विद्यार्थी, मोठ्या प्रमाणात महिलाही उपस्थित होत्या. सरकार आता तरी जागे व्हा आणि चाकणची वाहतूक कोंडी सोडवा, नाहीतर येणाऱ्या पुढील काळात हे आंदोलन अतिशय तीव्र करण्यात येईल असा इशारा आंदोलकांच्या वतीनं दिलाय. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आज आपण चाकणमध्ये चाकणमधला प्रत्येक नागरिक हा ट्र- ट्रॅफिकच्या समस्येने त्रस्त झालेला आहे. त्यामुळं सर्व सर्व पक्ष म्हणजे सर्व पक्ष सोडून सर्व नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. कारण का प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिक, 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 कोणत्याही म्हणजे नागरिकांचे सर्वांचे बेहाल झालेले आहे. त्यामुळं आमची सरकारनं एकच मागणी आहे की बाबा लवकरात लवकर आपल्या या चाकणचं ट्रॅफिक कसं कमी करता येईल आणि रोड लवकरात लवकर कसा करता येईल याच्याकडे लक्ष देण्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने आज आंदोलन केलेलं आहे. कुठेही कोणत्याही गाड्यांना त्रास न देता शांततेच्या मार्गाने या ठिकाणी रोड डिवायडर उभं राहून सर्वांनी आंदोलन केलेलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.